नमस्कार मैत्रिणींनो, केडीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खास अशी रेसिपी, ती म्हणजे आहे चिकन लॉलीपॉप. बघूया साहित्य काय आहे त्याच्यासाठी. पहिला आपण घालणार आहोत काळी मिरी, मीठ, लाल तिखट आणि आलं लसूण. याला पहिला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत थोड्या वेळासाठी. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास जरी ठेवलं तरी बरे. असं आपण हलवून मॅरिनेट करून ठेवूया. थोडं लिंबू पिळून घेते. आपण चिकन हे करण्यासाठी मॅरिनेशन तर केलेलं आहे, पण आपल्याला आता तळायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला लागणारा मसाला आहे. मैदा घेतलेला आहे मी 3 चमचे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे साधारण 1.5 ते 2 चमचे, रेड चिली सॉस घेऊया 1 चमचा, सोया सॉस घेऊया 1.5 चमचा, अंड घेऊया 1, आणि सगळं मिश्रण पहिलं मिक्स करून घेते. आता हे सर्व मॅरिनेट केलेलं लॉलीपॉप आपण एकजीव करून घेऊया. मी ह्याच्यात कोणताही फूड कलर वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा आपले छान कलर येणार आहे त्याला. मी इथे आधीच कढई गरम करायला ठेवली होती. आता मी ह्याच्यात तेल ओतते. तेल चांगलं कडकडीत तापलं की आपण ह्याच्यात लॉलीपॉप घालूया. चांगलं तापलेलं आहे कडकडीत. मी एक एक करून लॉलीपॉप मिक्स करते त्याच्यात.
हे मी माझ्या मुलासाठी घरात बनवलेले आहेत आणि मी कधीही बाहेरचे देत नाही, घरातच बनवते. तेच तेच तेल असतं बाहेर, त्याच त्याच तेलामध्ये ते तळून देत असतात. आपण घरच्याच चांगल्या फ्रेश तेलामध्ये आपण आपल्या मुलांना तळून पदार्थ बनवून खाऊ घालावा. थोडी मेहनत करावी लागते पण हरकत नाही. हे बघा, या पद्धतीने असं तळून मी काढते आहे आता बाहेर कढईच्या आणि तुम्हाला गार्निशिंग करून दाखवते. तुम्ही बघता आहात बघा किती सुंदर कलर आला आहे. कोणताही फूड कलर वापरलेला नाही आहे तरीसुद्धा आपल्या लॉलीपॉपला इतका सुंदर कलर येऊ शकतो. म्हणून म्हणते तुम्ही घरात बनवा आणि आपल्या मुलांना चांगलं हेल्दी खायला द्या, घरातल्या तेलात चांगल्या तेलात खायला द्या. किती सुंदर असे दिसत आहेत बघा लॉलीपॉप. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असले तर तुम्ही नक्की लाईक करा, तुम्हीही घरात ट्राय करा, शेअर करा. आवडली असल्यावर सबस्क्राईब करा चॅनलला आणि असंच फॉलो करत राहा आमच्या चॅनलला, म्हणजे आम्ही नवनवीन अशाच रेसिपी घेऊन येऊ तुमच्यासाठी. Thank you.